या ठिकाणी अण्णासाहेब सातकर, हिरोअण्णा सातकर, राहुल शेठ गोरे.
कमिटीच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. केळगाव ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी खासदार साहेबांचा सन्मान संपन्न होत आहे. तो सन्मान.
मुंगसे पाटील यांच्याकडून अनाऊन्ससाठी 500 रुपये बक्षीस स्वागत. आणि बाळासाहेब मुंगसे पाटील व नवनाथ मुंगसे पाटील यांच्याकडून अनाऊन्ससाठी 500 रुपये. धन्यवाद खासदार साहेब.
सर्वांना बैलगाडा शर्यतीच्या या ग्रामदैवत श्री रघुनाथ महाराज उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जोपणी कोणी करायची आणि जुकाट कोणाच्या खांद्यावर द्यायचं तेच कळना झाले अनेक लोकांना. बोलणार नाही कारण काय परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे. माऊली शेठ बरोबर ना? माऊली
म्हणजे असं की खासदारांनी सत्कार केल्यामुळं आम्हाला म्हणजे पूर्ण म्हणजे आमच्या जवळजवळ 6 तालुक्यामध्ये आज माझ्या बैलाचं नाव मोठं झालं असं मला तरी स्वतःला वाटतंय. म्हणजे प्रत्येक घाटामध्ये त्या टायमाला त्याने गेलं, पण आता 18 वर्षांनी जर <clears throat> बंदीनंतर हा बैल पळालेला नाहीये, तर त्याच्यानंतर पण जे नाव केलं त्याला आज अभिमान वाटतोय. आज त्या खासदारांच्या त्यांनी त्यांचा सन्मान केल्याबद्दल मला त्यांचं धन्यवाद मानतो.
शिवराय ग्रामदैवत श्री रघुनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य बैलगाडा स्पर्धेसाठी उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, राहुलभाऊ गोरे असतील, हिरामनांना सातकर असतील, विशालजी झरेकर असतील, आमचे आबा धनवटे असतील, मी सेवेकरी फाउंडेशनचे सुदेश शेठ मुंगसे असतील, अमोलदादा पवार असतील, सगळे आपण मान्यवर आणि तमाम बैलगाडा शौकीन बैलगाडा मालक सगळ्यांना जय शिवराय. फार काय बोलणार नाही कारण काय परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे. माऊली शेठ बरोबर ना?
माऊली शेठ असतील, लक्ष्मणराव असतील, माऊली शेठ, खरं तर आता राजकारणाची परिस्थिती अशी आहे का नुसती बारी पुकारून चालत नाही, जुपणी कोणी करायची आणि जुकाट कोणाच्या खांद्यावर द्यायचं तेच कळायला झाले अनेक लोकांना. आणि आताच्या परिस्थितीमध्ये म्हणून एवढी मोठमोठी नेते मंडळी एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला घेरण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघात येतात. पण माझा तमाम बैलगाडा मालकांवर, बैलगाडा शौकीनांवर, तुमच्यावर विश्वास आहे का सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी लढतोय. अखिल भारतीय बैलगाडा संघटना असेल, तुम्ही सगळेजण असाल, आपल्या माध्यमातून बैलगाडा शर्यत सुरू झाली आहे आणि आता ही शर्यत अशीच अबाधित चालू ठेवत असताना विकासाची बारी सुद्धा फडली पाहिजे यासाठी सतत प्रयत्न करतो. तुम्हाला सगळ्यांचे आशीर्वाद कायम पाठीशी राहू द्या एवढीच कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना बैलगाडा शर्यतीच्या या ग्रामदैवत श्री रघुनाथ महाराज उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.